हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन आणि छोट्याशा व्हिडिओमध्ये. छोटासाच आहे पण खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत पफ स्लीव्ज आणि त्याला इनविजिबल पोटली बटन कशा लावायच्या तेही बघणार आहोत. त्याचप्रमाणे सोप्या पद्धतीने पोटली बटन एकसारख्या कशा बनवायच्या आणि मी पोटली बटन बनवण्यासाठी काय वापरते जेणेकरून पो पोटली बटन जे आहे ते एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये येतात. त्याचप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये हेही सांगणार आहे की डबल फूटवर आपण पोटली बटन एकदम फिनिशिंगमध्ये कसं लावायचं तेही बघणार आहोत. तर इथे बघा, हे जे पोटली बटन आहेत ते मी बनवून घेतलेले आहेत आणि कशाने बनवले आहेत तेही तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, आपल्याला हे असे बॉल्स भेटतात, तुम्हाला कुठल्याही जनरल स्टोअरमध्ये हे मिळून जातील. सो अगदी स्वस्त असतात, दहा रुपयाला एक पॅकेट येतं. तर इथे बघा, हे एकदम असे हलके असतात, दाबले की ते दबतात, त्याच्यामुळे आपला जरी डबल फूट असला ना तरी अगदी इझिली आपल्याला तिथं ते लावता येतात आणि अगदी फिनिशिंगमध्ये लागता लागतात. तर त्याच्यामुळे तुम्ही पण नक्की घ्या आणि त्याच्यापासून पोटली बटन बनवा, म्हणजे आपल्या ब्लाऊजला जे फिनिशिंग आहे ते एकदम परफेक्ट अशी येते. तर चला आता सुरू करूया. आता इथे बघा, आपल्या बेसिक बाहीची उंची दहा आहे, त्याच्यात एक इंच प्लस करून मी अकरा इंचावर आपली बेसिक बाही जी आहे ती कट करून घेतलेली आहे. जशी आपण नॉर्मल बाही कट करतो अगदी सेम त्याच पद्धतीने इथं अगोदर आपली नॉर्मल बाही कट करून घ्यायची आहे. ओके, त्याच्यानंतर बघा इथं पफसाठी वर मी साडेतीन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. ओके, त्याच्यानंतर आडवं पण साडेतीन इंच घ्यायचं आणि बॉक्स तयार करायचा आणि ते बघा शेप दिला आहे ना त्यानुसार इथं शेप देऊन घ्यायचा आहे. खूप सोपं आहे आणि याचा डिटेल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड आहे. चला आता मी सांगते पोटली बटन एक्झॅक्टली परफेक्ट पद्धतीने प्रोफेशनल पद्धतीने कसे लावायचे. तर इथे बघा, हे जे आहे ते आपलं दंडघऱ्याचं माप आहे, म्हणजे आपण फिटिंगचं जे माप टाकलेलं असतं ना ते आहे. ते किती आहे, पाच इंच. तर आपल्याला इथं बरोबर एक एक इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कमी जास्त लांबीलासुद्धा घेऊ शकता, म्हणजे दीड दीड इंचावर पण टाकू शकता. तर मी थोडंसं जवळजवळ लावते, तर एक एक इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. तुम्ही दीड दीड इंचावरही करू शकता. तर इथे बघा, एका साईडने मार्किंग करून घ्यायचं, त्याच्यानंतर फोल्ड करून आपल्याला सेम तेच मार्किंग दुसऱ्या साईडलासुद्धा करून घ्यायचं, म्हणजे इक्वली आपलं मार्किंग होतं दोन्ही साईडला. तर इथे बघा, आता दोन्ही साईडला मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपल्याला पोटली बटन लावून घ्यायचे आहेत. आता पोटली बटन एकदम फिनिशिंगमध्ये कसं लावायचं तेही तुम्हाला सांगते. इथे बघा, खाली अर्धा इंच एवढा अस्तरचा कपडा सोडायचा आणि इथे बघा आपल्याला एकदम किनारीपासून अशी शिलाई मारत यायची. आणि पोटली बटन बनवताना आपण जो धागा गुंडाळलेला असतो ना ते पोटलीला बरोबर त्या धाग्यावर आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपली पोटली बटन आहे ना पलटी केल्याच्या नंतर एकदम फिनिशिंगमध्ये येतो, तो धागा वगैरे अजिबात दिसत नाही. नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं, आपली जी शिलाई आहे ना ती धाग्याच्या खाली गेली ना तर मग आपण बाही किंवा गळा कुठलाही सरळ केल्याच्यानंतर ते धागे दिसतात, ते अजिबात चांगलं दिसत नाही. त्याच्यामुळे शिलाई मारताना एकदम जवळून त्या पोटलीच्या जवळून शिलाई मारायची, जे आपण धागा गुंडाळलेला असतो त्याच्यावरच. ओके, तर आता बघा इथं मी मेन फॅब्रिक घेतलेला आहे, त्याच्यावर आता आपण ही जी शिलाई मारलेली आहे ना पहिली, त्याच शिलाईवर आपल्याला ही डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आणि अजून एक टीप सांगते, जेव्हा आपण पोटली बटनवर शिलाई मारतो ना तर पुढच्या साईडने पण आपल्याला पोटलीला आहे ना एका बोटाने असं दाबून धरायचं, म्हणजे पोटली साईडला इकडं तिकडं सरकत नाही. तर दाबामुळे काय होतं ना, पोटली थोडीशी पुढं सरकते, मग कधी कधी जी पोटली आहे ती तिरकीसुद्धा लागते, त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर इथे बघा सगळे दाब सॉरी सगळी शिलाई मारून झालेली आहे पोटली बटनवर. त्याच्यानंतर अस्तर पलटी करायचं आणि आपल्याला इथं दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर दाब शिलाई मारताना आतलं जे मार्जिन आहे ते अस्तरच्या साईडला घ्यायचं आणि दाब शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर इथे बघा सरळ करून घ्यायचं आणि आता आपल्याला परत एकदा एक पाव इंच एवढं मार्जिन सोडून दाब शिलाई मारून घ्यायची आहे. आणि दाब शिलाई मारताना परत आपल्याला पुढच्या पोटली बटनांना सुद्धा व्यवस्थित हात लावूनच आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची. तर इथं बघू शकता तुम्ही किती फिनिशिंगमध्ये इथं आपल्या पोटली लावून तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण या पद्धतीने नक्की ट्राय करा, एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये असे ह्या पोटली लावून होत्यात आणि सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे ही पोटली बटनची डिझाईन. गळ्याला, स्लीव्जला आपण करू शकतो, अगदी कुर्तीलासुद्धा पोटली बटनच्या खूप साऱ्या डिझाईन्स आपण इथं करू शकतो. फक्त बऱ्याच जणांना हाच प्रॉब्लेम येतो की ते फिनिशिंगमध्ये लागत नाहीत. तर या पद्धतीने तुम्ही ट्राय करा, अगदी फिनिशिंगमध्ये लागून जातील. आणि अशाच ब्लाऊजच्या फिनिशिंगच्या टिप्स जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण अशा छोटे छोटे आणि महत्त्वाच्या टिप्स मी टिप्स मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असते.
आणि अजून एक खूप महत्त्वाची अशी टिप मी देणार आहे तुम्हाला पफ स्लीवच्या बाबतीत. तर इथे बघा आपल्या पोटली बटन जोडल्याच्या नंतर दोन्ही एकावर एक अशा परफेक्ट अशा येतात. आणि ती महत्त्वाची टिप म्हणजे आपल्याला जर बाही जोडायची असेल पफ स्लीवची तर आपण प्लेट देतो, पण बऱ्याच वेळा अशी होती की बाही आपल्याला फिटिंगच्या साईडला कमी पडते. तर कमी पडू नये याच्यासाठी एक्झॅक्टली एकदम परफेक्ट टिप आहे. आपण बघा शिलाई मार्जिनचं इथे दोन इंच सोडून दिलं, त्याच्यानंतर तुमचा जेवढा पण मुंडा असेल ना, समजा साडेसात मुंडा असेल तर साडेसहा इंचावर असं मार्किंग करायचं आणि नंतर तिथून पुढं आपल्याला प्लेट द्यायला चालू करायचं. कारण आपण प्लेट दिल्याच्या नंतर जे प्लेटचा आपला जो भाग असतो ना तो बरोबर एक इंच सव्वा इंच एवढा बनवून तयार होतो, त्याच्यामुळे मुंड्यात आपला अजिबात कमी पडत नाही. एकदम परफेक्ट अशी बाही आपली इथं होते. तर इथे बघा प्लेट देऊन झाले आहेत आणि प्लेटची दिशा मी दोन्ही साईडला ऑपोजिट साईडला ठेवलेली आहे. तर इथे बघा अशा प्रकारे सुंदर अशी ही बाही बनवून तयार झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक आणि हाईप करायला विसरायचं नाही. अशाच पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे इथे बघा हा जो ब्लाऊजचा आहे तो आपला फायनल लुक आहे आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. पुन्हा.